नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महायुतीने दिलेला शब्द पाळला, कर्जमाफी जाहीर. पहा संपूर्ण बातमी ग्राफिकच्या माध्यमातून. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीकडून शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफ करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. त्याच आश्वासनाची पूर्तता आता राज्य सरकारकडून तातडीनं करण्यात येत आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफी संदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसह अजित पवार व राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच कृषी विभागाचे उच्च अधिकारी यांची उपस्थिती होती. मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जमाफी संदर्भात चर्चा करताना केंद्र सरकारकडे देखील निधी मागितला जाणार असून राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट 2 लाखांपर्यंत कर्जमाफीची तरतूद करण्यात येणार आहे. या संदर्भाचा अहवाल येत्या 2 महिन्यात राज्य सरकारने मागवला असून 8 मार्च 2025 रोजी कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी केली जाऊ शकते, अशी माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मार्चमध्येच कर्जमाफी मिळणार असल्याचं आता समोर येतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.